बेंबळे हे ऊसाचा पट्टा आहे. बेंबळे गावामध्ये 2 लाख टन, 2.25 लाख टनाचं उत्पादन आहे ऊसाचं. अभिजित आबांच्या कर्तृत्वामुळं आणि अभिजित आबांच्या शेतकरी प्रेमी भावनेमुळं यावर्षी या गावाला 8 कोटी रुपये जास्तीचे उत्पन्न मिळालेले आहे. आबांच्या टोपल्यामध्ये 5 भाकरी असल्या तर आबांची भूक ही फक्त अर्ध्या भाकरीचीच आहे आणि 4.5 भाकरी समाजाला अर्पण करण्याची त्यांच्यामध्ये दानत आहे.
जे प्रस्थापित आमदार आहेत यांचेच दोन गट असायचे आणि दोन्ही गटामध्ये वाद लागणे, भांडणं करणे आणि यांच्यातच त्या ठिकाणी एकमेकावर केसेस करून. लाईव्ह आहे.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. चेअरमन अभिजित आबा पाटील हे माढ्यामधून फिक्स झालेले आहेत असं समजतंय आणि प्रत्येक माढा तालुक्यातील गाव दौरा या ठिकाणी केला जातोय. अशाच अनुषंगाने बेंबळे या ठिकाणी अभिजित आबा पाटील यांची घोड्यावरनी मिरवणूक काढून गावामध्ये आपण ग्रामदैवत जे विमलेश्वर आहे या ठिकाणी आलेलो आहोत आणि आबांना प्रचंड या ठिकाणी माढा तालुक्यामध्ये प्रेम भरपूर दिलं जात आहे. परंतु या माढा तालुक्यामध्ये भावी आमदार पण भरपूर आहेत, ज्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधलेला आहे. परंतु येत्या काळामध्ये कळणार आहे की खरे उमेदवार कोण असतील. पक्षाने अजूनही निवडणुका किंवा पक्षातनं अधिकृतपणे उमेदवार कोण जाहीर झालेले नसले तरी सुद्धा प्रचार दौऱ्याला मात्र वेग आलेला आहे. अभिजित आबा आपल्यासोबत आहेत. आबा, आपला जो माढा तालुक्यामध्ये जनसंपर्क आणि हा उत्साह आणि तरुणाई आपल्याकडे आकर्षली जाते.
खरं तर आज माढा तालुक्यातल्या बेंबळे गावामध्ये शंभू महादेवाच्या दर्शनाला या ठिकाणी आलो आणि ग्रामस्थांनी मला आश्चर्याचा धक्का म्हणून त्या ठिकाणी पुन्हा एकदा माढा तालुक्यामध्ये घोड्यावरून मिरवणूक काढून हलगीच्या सुरामध्ये सर्व ग्रामस्थांनी एकत्र त्या ठिकाणी मिरवणूक काढली. खरंच हा जो उत्साह आहे हा उत्साह मला ह्या सामान्य शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरची जो आनंद आहे तो विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं जिल्ह्यामध्ये दराची त्या ठिकाणी स्पर्धा निर्माण केल्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यामध्ये उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे आणि त्या विठ्ठल कारखान्याच्या सभासदाचं खऱ्या अर्थानं हा विजय आहे. विठ्ठल कारखान्याच्या सभासदांनी त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली म्हणून आज त्या ठिकाणी जिल्हाभर नव्हे तर बऱ्याच बाहेरच्या जिल्ह्यात देखील कौतुक होत आहे. ते खऱ्या अर्थानं विठ्ठलच्या सभासद आज जिंकला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. हा विजय आणि आज जे काय स्वागत होतंय ते विठ्ठलच्या सभासदाच्या चरणी त्या ठिकाणी अर्पण करतो.
आपलं उजनी धरण आहे आणि माढा तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र जास्त आहे आणि या माढा बेंबळ्याच्या भागातून सुद्धा आपण बराचसा ऊस आपल्या कारखान्यामध्ये गाळप केलेला आहे. त्यामध्ये अशी माहिती मिळाली की 2 लाख टन आपण या भागातून ऊस नेलेला आहे.
या भागातल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी दबावाचं राजकारण आणि त्या ठिकाणी भीतीचं वातावरण होतं आणि मग शेतकऱ्याला ऊसाला त्या ठिकाणी दराची स्पर्धा लागल्यामुळं आणि ऊस क्षेत्रामध्ये अडवणूक होत असल्यामुळं विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून ही सोडवणूक झाल्यामुळं लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोक हे त्या ठिकाणी विठ्ठलला ऊस द्यावं अशा भावनेनं त्या ठिकाणी आकर्षित होत आहेत. विठ्ठल कारखान्याच्या या यशामुळं आज प्रत्येक गावामध्ये आज आपण जर बघितलं माढा तालुक्यामध्ये मी फिरताना मला जाणवतंय की आता बेंबळे असेल कोणतीही गावात गेलो तर त्या गावामध्ये जे प्रस्थापित आमदार आहेत यांचेच दोन गट असायचे आणि दोन्ही गटामध्ये वाद लागणे, भांडणं करणे आणि यांच्यातच त्या ठिकाणी एकमेकावर केसेस करून त्या ठिकाणी एकमेकाची गावाची अशांती पसरवणे असे जे प्रकार घडत आहेत. मी शंभू महादेवाच्या चरणी नतमस्तक होऊन हेच मागितलं की गावामध्ये वाद होऊ नये, तंटे होऊ नये आणि गावाची एकात्मता वाढीच्या दिशेनं त्या ठिकाणी काम करण्याची संधी, त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मिळावी. या गावाचा निकोपपणा, या गावातलं एकमेकाचं कौटुंबिक वातावरण आणि गावातला जो वादविवाद आहे जो कुठल्याही टोकाला जाऊन आज तो परवडणारा नाही आणि तो सगळा मिटला पाहिजे आणि ती करण्याची शक्ती शंभू महादेव मला देईल अशी मी त्या ठिकाणी प्रार्थना केली. या गावामध्ये सुखशांती भरभराट नांदो, माझ्या शेतकऱ्याला, इथल्या सामान्य माणसाला त्या ठिकाणी यश मिळो, माझ्या तरुणांना त्या ठिकाणी उद्योग व्यवसायामध्ये भरभराट येवो, माझ्या मायमाऊलीला सुखाचा घास मिळो आणि माझ्या तरुण तरुणींना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती हो, अशा पद्धतीची त्या ठिकाणी शंभू महादेवाच्या चरणी प्रार्थना केली आणि शंभू महादेव त्या ठिकाणी सेवा करण्याची संधी देईल अशी मला खात्री वाटते.
आपल्या माध्यमातून आज आणि आपल्या गावकऱ्याच्या वतीनं आपण मिरवणूक काढलेली आहे.
बेंबळे हे ऊसाचा पट्टा आहे. बेंबळे गावामध्ये 2 लाख टन, 2.25 लाख टनाचं उत्पादन आहे ऊसाचं. अभिजित आबांच्या कर्तृत्वामुळं आणि अभिजित आबांच्या शेतकरी प्रेमी भावनेमुळं यावर्षी या गावाला 8 कोटी रुपये जास्तीचे उत्पन्न मिळालेले आहे आणि यासाठी उतराई म्हणून आम्ही आबांची आज गावामधून मिरवणूक काढलेली आहे. या ठिकाणी आबांना शंभू महादेव निश्चितपणे यश देणार आहे आणि आबा हे तालुक्याचं प्रतिनिधित्व विधानसभे मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना असे अनेक विक्रम रचतील की ज्यामुळं सर्वसामान्य नागरिक असू द्या, शेतकरी असू द्या, विद्यार्थी असू द्या, बालक असू द्या आणि सर्व समाजाचे सर्व घटक असू द्या, त्यांचा सर्वंकष उत्कर्ष आबांच्या माध्यमातून स्पष्टपणे आम्हाला दिसतो आहे. ज्या व्यक्तींनी स्वतःचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान करून स्वतःची डिस्टिलरी बंद ठेवून कोरोना काळामध्ये ऑक्सिजन निर्मिती केली, त्या माणसाचा सुद्धा आम्ही आज या ठिकाणी सन्मान करण्याचा प्रयत्न छोटासा केलेला आहे. या आबांना आपण या मतदारसंघातील लोकांनी आबांना भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत, देतील आणि आबांना निश्चितपणे कामाची संधी मोठी उपलब्ध करून या मतदारसंघातील लोक देतील. सर्व प्रकारच्या घटकांचा, सर्व प्रकारच्या उन्नतीसाठी आबांचं नेतृत्व हे आजच्या काळाची गरज आहे.
बदल हा निसर्गाचा नियम आहे, तसं माढ्यामध्ये काय बदल होईल का, काय वाटतं आपल्याला?
परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, हे बरोबर आहे आणि ते होतच असतं. परंतु आबांच्या बाबतीमध्ये फक्त मला एकच विषय सांगायचा आहे की आबांच्या टोपल्यामध्ये 5 भाकरी असल्या तर आबांची भूक ही फक्त अर्ध्या भाकरीचीच आहे आणि 4.5 भाकरी समाजाला अर्पण करण्याची त्यांच्यामध्ये दानत आहे. एवढा दानत असणारा माणूस या ठिकाणी आमच्याकडं प्रतिनिधित्व मागायला आला, हे आमच्यावर आम्ही त्याबद्दल त्यांचे आभारी आहोत आणि आबांना निश्चितपणे शंभू महादेव यश देणार आहे.
माढ्याचा आमदार कोण ठरणार आहे हे मात्र निश्चित होणार आहे. मी cameraman sir Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.